यंदाच्या सिन्नर नगरपरिषद निवडणूक दोन हजार पंचवीस साठी राष्ट्रवादी अजित पवार गट अर्थात क्रीडा मंत्री माणिकराव कोकाटे गटाकडून थेट नगराध्यक्ष पदासाठी दिलेले उमेदवार विठ्ठल उगले यांच्या प्रचारासाठी संपूर्ण माणिकराव कोकाटे समर्थक यांनी माजी जिल्हा परिषद सदस्य सीमंतिनी कोकाटे यांच्या नेतृत्वाखाली कंबर कसली असून उगले यांच्या दुसऱ्या व तिसऱ्या फळीने उत्स्फूर्त असा सहभाग नोंदवत संपूर्ण सिन्नर शहर व उपनगर भागात प्रचाराचा धडाका उडून दिलाय. त्यात विठ्ठल उगले यांच्या पत्नी व भाऊ मोहन उगले यांनी देखील स्वतंत्र प्रचार यंत्रणा राबवण्यास सुरुवात करून मतदारांच्या भेटीगाठी घेत आहेत. माजी नगराध्यक्ष पद भूषवलेले उगले यांनी पुन्हा एकदा आपल्या कामाच्या जोरावर व त्यांच्या नगराध्यक्ष पदाच्या काळात विविध केलेल्या विकास कामांची माहिती ते मतदारांपर्यंत पोहोचवण्यात यशस्वी ठरत आहे. ते निवडणुकीत उतरल्याने अनेकांचे गणिते अक्षरशः धुळीस मिळाले आहे. त्यांचा असणारा जनसंपर्क, कार्यकर्त्यांची फळी, वीराजे ग्रुपचे संघटन या जोरावर त्यांच्या विजयाची खात्री वाढली आहे. असे असूनही गाफील न राहता प्रत्येक प्रभाग त्यांनी त्या प्रभागातील उमेदवारांना सोबतीला घेत प्रचार यंत्रणा राबवत आहे. मंगळवार दिनांक पंचवीस नोव्हेंबर रोजी त्यांनी प्रभाग क्रमांक सात मधील शीतळा देवीचे आशीर्वाद घेत प्रचारास सुरुवात केली. यानंतर वडारवाडी परिसरात त्यांचे फटाक्याच्या आतिषबाजीत स्वागत करण्यात आले. ढोल ताशांच्या गजरात विठ्ठल उगले व सीमंतिनी कोकाटे यांचे स्वागत करण्यात आले. या भागातील महिला वर्गाकडून विठ्ठल उगले व प्रभागातील दोन्ही उमेदवारांचे औक्षण करून आशीर्वाद देण्यात आले. यावेळी प्रभागातील नागरिकांच्या मनातील शंका कुशंका व असलेले गैरसमज दूर करण्यात ते यशस्वी ठरताना दिसत होते. यावेळी त्यांनी वडारवाडी, मातंगवाडी, जोशीवाडी, गौतमनगर, माकडवाडी, वैदवाडी, पाण्याची टाकी, सोनारवाडी, बिलाटी, कुंभारभट्टी आदी परिसरात आपला प्रचार दौरा संपन्न केला व घड्याळ या निशाणीवर मतदान करून विजयाचे साक्षीदार होण्याचे आवाहन केले. यावेळी प्रभागातील नागरिकांनी एस एन न्यूजशी बोलताना त्यांच्या विजयाचा विश्वास व्यक्त केला. Mayur Jadhav, S N news, Sinnar.
Ward क्रमांक सातमध्ये तीन उमेदवार उभे आहे, मल्लू काका पाबळे आणि त्यांच्या सहमतीने अ, बाळूमामा तुपे, अजून नगराध्यक्ष विठ्ठल अप्पा उभे.
उनके नाम ले ले.
आपण सगळे आमदार माणिकराव कोकाटे यांच्या कामाने सगळे सहमत आहोत आणि आपल्या शहरात त्यांनी खूप चांगले कामं केले आहे. आणि वॉर्ड प्रभा वॉर्ड क्रमांक सातमध्ये हे आपले राष्ट्रवादी काँग्रेसचे तिन्ही उमेदवार फिक्स आहे. हे इथल्या स- सगळ्या लोकांनी तय केले आहे.
आज प्रभाग क्रमांक सात शीतळादेवी मंदिर इथून प्रचाराचं नारळ फोडून तिथून अ, वडरवाडी, जोशीवाडी, वैदवाडी, गौतमनगर, पाण्याची टाकी, सोनारवाडी, माकडवाडी आणि कुंभारभट्टी ह्या भागामध्ये आज प्रचार रॅली निघाली आहे. या प्रभागाचे नगरसेवक उमेदवार मल्लूकाका पावळे यांच्या मिसेस तसेच अ, बाळासाहेब तुपे आणि मी अतिशय चांगला प्रतिसाद या प्रभागात आम्हाला सर्वांना मिळाला. मी तमाम सिन्नरकरांना विनंती करेल की आपण सर्वांनी जसं इथून मागे आमच्यावर प्रेम केलं त्याच पद्धतीने आमच्यावर विश्वास टा- दाखवा आणि आमच्या सर्व उमेदवारांना प्रचंड मतांनी निवडून द्या अशी विनंती करतो आणि थांबतो.
प्रभाग क्रमांक सात सिन्नर नगर परिषद ह्या निवडणुकीसाठी असलेले उमेदवार अजय तुपे आणि तशाच शांताबाई पाबळे आणि नगराध्यक्षाचे असलेले आमचे कॅन्डिडेट विठ्ठलराजे उगले या तिघांच्या प्रचारासाठी आज आम्ही प्रभाग क्रमांक सात येथे आलेलो होतो. अतिशय उत्साहात आणि सगळ्यांच्या सहकार्याने लोकांनी आशीर्वाद तिन्ही उमेदवारांना दिलेले आहे. खूप चांगलं वातावरण आहे आणि खात्री आहे येत्या दोन तारखेला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या सगळ्याच उमेदवारांना भरघोस मतांनी सिन्नरची जनता निवडून देईल आणि पुनश्च एकदा सिन्नरचा जो विकास आहे ह्या विकासाला गती देण्याचं काम ह्या नगर परिषदेच्या माध्यमातून एकदा परत एकदा माणिकराव कोकाटे साहेब यांच्या यांच्या हातात सत्ता देऊन ही गतिमान करतील याची मला पूर्णपणे पूर्णपणे खात्री आहे. धन्यवाद.